अरे थंडी वाजते रे. काय केलं होतं बाबा त्यांनी? कसं हाणतंय त्याला, काय गरज आहे का? खेळतंय ते, त्याला खोड्या करायची सवय लई बाबड्याला. हे का ते बघ, ते बघ, ते बघ, काय गरज आहे का? बघ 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 बघ, हळूहळू हळूहळू हळूहळू, घाबरू नको शंभू तू. त्याला एक दिवशी आहे ना असा चांगला धुवून काढ का नाही, शहाणपणा तर लय करतंय ते. बघितलं का, बघितलं का? आहे का काय काय कारण आहे का त्याला भांडणाला? बाबडे आता त्याची काही चूक नाही बरं का त्याची, त्यांनी तुला काही सुद्धा केलं नाही. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कसं चाललंय हळूहळू त्याच्याकडं. हे बघ असं खोड्या करते हे बारीक घरात. ते बघ, ते बघ बाबड्या, त्याच्या नादी लागू नको हा तू बाबड्या. काय कारण आहे का? काय सुद्धा नाही. का मागं लागले रे त्याच्या ते? दादा कितीच करते. ते बघ ब्रावणे, अरे ते बारीक आहे म्हणून मारतो का त्याला? कसे भांडणं चालले तर कशामुळे चालले हेच माहीत नाही पहिली गोष्ट. ए हिरो थांब, का मारतो त्याला Babdya?
परत स्वतःच रुसून बसायचं काय बोललं की. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. काय गरज, किती किती खोड्या करायची सवय. ते बघ, हे का, ते बघ तिकडे जाऊन, हे का. अरे एवढं घरात ना ह्याने धुमाकूळ घालतो ना हा पोरगा, तर काय कारण नाही हा, काहीच कारण मला तर काय कळलं नाही कारण. मोबाईल व्हिडिओ शूट करायच्या अगोदर काय झालं असेल तर काय माहीत नाही. त्यांनी खोड्या केल्या असणार, ते बी काय गरीब नाही, ते दिसायला गरीब आहे फक्त. <laughs> बरोबर आहे, ह्याने खोड्या केल्या असणार आहेत ना, म्हणूनच तो चिडतोय, बाकी काही नाही. तर काय याने बाबड्या तसं त्याला तसं नाही काय करत, स्वतःहून तो खोड्या नाही काढीत. हेच चॅप्टर आहे, दिसायला गरीब आहे फक्त. <laughs> शंभू काय झालंय? हा? नाही, ह्याने खोड्या केल्या असणार 100%, कारण ते बबड्या स्वतःहून नाही खोड्या करत, ह्याने काहीतरी कुटाने केले असतील म्हणून तो चिडलाय. कशाला मारतोय त्याला Babdya? कशाला मारतोय?